नमस्कार मंडळी, सुजाताच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनेलवरती तुम्हाला रेसिपी टिप्स पाहायला मिळतील. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तणावामुळे डोळे दुखत असतील तर डोळ्यांना दिवसभर विश्रांती द्या. बऱ्याच जणांना गुडघेदुखीचा त्रास सुरू आहे. लसूण आणि मोहरीच्या तेलाने मसाज केल्याने गुडघेदुखीपासून आराम मिळतो. नियमित भिजवलेले 2 खजूर खाल्ल्याने हाडांचे आरोग्य सुधारते. ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे त्यांनी सकाळी उपाशीपोटी सैंधव मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस घ्यावा. सांधेदुखीपासून आराम मिळतो. कडुलिंबाच्या काडीने दात घासल्यास दातांची कीड कमी होते, हिरड्या मजबूत होतात. नियमित वेळेवर पुरेशी झोप अनेक आजारांना दूर करू शकते. कोमट पाण्यामध्ये थोडेसे मीठ मिक्स करून त्यामध्ये 5 मिनिटांसाठी पायांना शेकावे. टाचदुखीपासून आराम मिळतो. चमकदार त्वचेसाठी चेहऱ्याला आठवड्यातून एक वेळा तरी कोरफडीचा गर लावून चेहरा स्वच्छ धुवावा. चेहऱ्याला हळद आणि दूध मिक्स करून चेहऱ्याला मसाज केल्याने चेहरा उजळतो. हाडांच्या मजबूतीसाठी सकाळी कोवळ्या उन्हात 10 ते 15 मिनिटे तरी बसावे, त्यामुळे हाडे मजबूत होण्यास मदत होते. शुद्ध तुपामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या तळून खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. तिळाच्या तेलाने मसाज केल्याने सांधेदुखीचा त्रास आहे तो कमी होण्यास मदत होते. नियमित व्यायाम केल्याने वजन नियंत्रित राहण्यास, कमी होण्यास मदत होते. अर्धा चमचा दालचिनी पावडर, 1 चमचा मध हे सर्व एकत्रित मिक्स करून रात्री झोपताना घेतल्याने खोकल्याचा त्रास कमी होतो. 1 चमचा सुंठ पावडर गरम दुधासोबत घेतल्याने सांधेदुखी बरी होण्यास मदत होते. चेहऱ्यावरील काळे डाग कमी करण्यासाठी बटाट्याचा रस घ्यायचा आहे, त्यामध्ये 2 चमचे कोरफडीचा गर मिक्स करायचा, अर्धा चमचा मध हे सर्व एकत्रित मिक्स करून चेहऱ्याला लावून अर्ध्या तासाने चेहरा स्वच्छ धुवावा. चेहऱ्यावरचे काळे डाग, वांगाचे डाग असतील तर ते कमी होण्यास मदत होते. उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले की तापमान वाढू लागलेलं आहे, उन्हाळा सुरू झालेला आहे. वाढलेल्या उन्हामुळे प्रचंड तहान लागते. शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी भरपूर पाणी प्या. नियमित थंड पाण्याने चेहरा धुतल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आपल्या चॅनेलवरती असेच माहितीचे व्हिडिओ पाहायला मिळतात. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.